माननीय अपर पोलीस महासंचालक वाहतूक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या सूचनांप्रमाणे जे दुचाकी धारक आहेत त्यांनी गाडी चालवणारे आणि पाठीमागं बसणारे दोघांनीही helmet वापरणं बंधनकारक आहे आणि त्याप्रमाणे या ठिकाणी चालू वर्षामध्ये पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये एकूण अठ्ठेचाळीस हजार दुचाकी धारकांवर helmet न वापरण्याबद्दल कार्यवाही करण्यात आलेली आहे. यापुढे वाहन चालवणाऱ्याच्या सोबतच जे पाठीमागं बसलेले आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळं सर्वांना आवाहन आहे की वाहन चालवणारे आणि पाठीमागं बसणारे या दोघांनीही आपल्या जीवाच्या सुरक्षिततेसाठी आणि नियमाचं पालन करून helmet वापरावं. त्याचबरोबर आम्ही एकीकडं कार्यवाहीच्या माध्यमामधून पुढं जात आहोत, तर दुसरीकडे शाळा, कॉलेजेस, ज्या कंपनीज आहेत किंवा विविध शासकीय कार्यालय आहेत, डिलिव्हरी करणारे व्यव वेगवेगळे कार्यालय आहेत आणि सोसायटी आहेत, यांना helmet वापरण्याबद्दल जनजागृती करून त्यांच्यामध्ये शंभर टक्के लोक helmet वापरतील याकडे लक्ष देणार आहोत आणि अशा पद्धतीनं सर्वांनी helmet वापरावं अशी मी आपल्या सर्वांना आवाहन करीत आहे.